हाय, आता आम्ही पोहोचलो आहोत शिवाजीनगरच्या रेल्वे स्टेशनवर. इथून आम्ही लोणावळ्याला जाणार आणि तिथून अशा एका गडाकडे जाणार ज्याला कठीण गड असंही म्हणलं जातं.
मग
आम्ही लोणावळ्यात पोहोचलो, थोडासा नाश्ता केला आणि आता आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी चाललोय. मनात थोडीशी धाकधूक आहे, कारण गेल्या दोन वर्षात मी एकही अनोळखी killa चढलेला नाहीये. मधल्या काळात ट्रेकिंगशी थोडासा संबंध तुटला होता आणि त्यामुळं आता असं वाटतंय की आपल्याला हे जमणार आहे की नाही. आणि आजपर्यंत असं कधीच झालं नाही की कुठला तरी गड चढायला सुरुवात केली आहे आणि मध्येच थांबून परत आली आहे.
चढणार आहे आणि या दोन मुली आहेत माझ्यासोबत. तर तुम्ही किती एक्सायटेड आहे हा गड चढ?
हा tung killa आहे, तुंग कठीण गड, ज्याला कठीण गड म्हणतात.
ओके,
कठीण आहे तरी पण आम्ही मागे फिरलेलो नाहीये.
आता जस्ट सुरुवात केलेली आहे.
आणि सगळे लोक परतलेले आहेत, तरी आम्ही आता चढणार आहोत.
येस, या मुलीबरोबर पहिला trek केला होता,
आणि त्याच्यामध्ये शेवटचं म्हणून नको असं.
<laughs> शेवटचा नाही आहे. <laughs> त्यानंतर बरेच बरेच trek केले, यापुढेही करू. आता सात वर्षानंतर tung killa चढतोय आम्ही.
येस, आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत. थोडंसं टफ वाटत आहे पण we can do it.
हां, अर्धापर्यंत आलोय. अर्ध्यात आल्यानंतर चांगला दम भरलेला आहे. अजून थोडीशी लढाई आणि चढाई बाकी आहे. बघा किती वेळात पोहोचतोय.